Nanded, अर्धापूर, मुदखेड, हिमायतनगर, भोकर, बिलोली, मुखेड इतर ठिकाणी जॉब कार्ड तातडीने वाटप करण्यात यावे. रोजगार हमी योजनेच्या कामावर केरळप्रमाणे सहाशे रुपये हजेरी द्यावी. गरीब, अल्पभूधारक, मतदान निर्धार, दिव्यांग व इतर कुटुंबाच्या दरदेशाचा सर्वे करून ताकावर राशन कार्डचे वाटप करण्यात यावे, अशा विविध मागण्यासाठी सीटूचे धरणे आंदोलन. बेघर लोकांना घरकुलाचे वाटप करावे. गायरान व इतर जमीन अतिक्रमण नियमित करून त्यांना मालकी हक्क देण्यात यावा. सोबतच वृद्ध तसेच निराधार यांच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यात यावे. यासह इतर मागण्या हेरून सीटूचे जिल्हाधिकाऱ्यासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले.
आमची मागणी निव्वळ साधी मागणी आहे. आम्ही भुकेले आहोत, तान्हेले आहोत, आम्ही आमच्या आरोग्य आमच्या धोक्यात आहे. तर आमच्या आमचा असं विनंती आहे सरकारला की मोदी सरकारने खूप काही मोठ्या मोठ्या योजना आणलेल्या आहेत, त्या सफलही झालेल्या आहेत आणि ह्या सरकारकडनं आमची रास्त अपेक्षा आहे की आम्हाला दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहा मिळावा. याच्यासाठी आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा राज्याप्रमाणे आम्हाला सुद्धा महाराष्ट्रातल्या गरजवंत, गरीब, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित शेतकरी, कामगार, शेत शेतात कष्ट करणारे, विधवा, दिव्यांग ह्या सगळ्या लोकांना तीन हजार पाचशे रुपये महिना मिळावे ही आमची रास्त मागणी आहे. आमचा आरोग्य विमा शासनाने भरावा. आम्हाला आमचं वय साठ वर्षच ग्राह्य धरावं. आम्हाला कसलीच आट न घालता नुसते ते सर्टिफिकेट आणा, हे सर्टिफिकेट आणा, ते प्रमाणपत्र आणा, हे आमच्यानं होत नाही. आम्हाला सरळ सरळ आधार हेच आमचं परिपत्रक धरावं, तेच कार्ड महत्वाचं आहे. ते धरून आम्हाला सगळ्या सोयी आम्हाला द्याव्यात, एवढीच आम्हाला शासनाच्या विनंती आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे या सरकारकडनं, मोदी सरकारकडनं आणि शिंदे सरकारकडनं आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला महिन्याला तीन हजार पाचशे रुपये आमच्या खात्यावर सरळ जमा व्हावेत. म्हणजे आम्ही आमच्या मुलांना, आमच्या सुनाला ओझं होणार नाही. आता आमचे मरणाची वाट बघतायत ते बघणार नाहीत. आमचं आम्हाला मानाचं धन मिळावं, मानपान मिळावा, एवढीच आमची रास्त अपेक्षा आहे.
अन्यथा
अन्यथा आता आम्ही असं ठरवलंय, आता मी सगळ्यांना विचारतो, आपण तर घरी रोज मरू लागलो, बरोबर आहे?
त्यांच्या आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहे.
आता आपण तर रोजच घरी मरू लागलो, बरोबर आहे?
त्याऐवजी आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर आमरण उपोषण
आता आपल्याला समजा शासनानं मान्य केलं नाही तर पुढचे आपल्याला घरी मरण्यापेक्षा आम्ही इथे मरू, आमरण उपोषण सगळेच्या सगळे करू. मान्य आहे तुम्हाला सगळ्याला? सगळे सगळे मरणार मरणार
जिंकू अथवा मरू, आमरण उपोषणाला बसू.
एवढे.